मला रानातली कामं सांगून काय नाही यार, झोपला यो माणूस, याला लाज नाही थोडी बी. नाही यांची झोप मोड केली ना मी बी यांची बायको नाही. ए, हाड, हाड!
काय झालं?
कुठं काय झालं? छान दिसते मी. काय झालं? उठले का होते? औ उठले का होते? औ
अरे झोप दे ना गं. ए, छान दिसते का मी? लय तर भरल्यावर तोंड.
काय म्हणले? काय झोपो काय सेकंदात लागत या माणसाला, काय माणूस आहे ह्यो. अरे हाड हाड! लयच सोंडे झाले तांदळात काय.
तू सोंड्याला हाड म्हणती का कुत्र्याला हाड म्हणती?
इथं कुत्रं बी नाही आणि सोंड बी नाही, कुणालाच हाड नाही म्हणलं. तुमचे कान वाजतात का बघा बरं. ते शेजारचा तात्या आहे ना, त्याला असंच ऐकायला यायचं कानात, त्याच्या काहीच नाही राहिलं.
हा. अयो.
लय उद्योग झाला होता भलताच.
अयो.
कान वाजतात का काय तुमचे?
होय, तू काहीच नाही बोलली.
मी काहीच नाही बोललो. मी काल काय बोलू? एकटीच बरळन का मी?
कुत्रा नव्हतं आलं.
कुत्रं काय येईन? ते काय दार लावलंय, कुत्रं कसं येईन बघा बरं.
लक्ष ठेव बरं का, ते येतंय दरवेळी बी तडाव मुतून जाते. यायचं कुतारडं तिच्या.
लक्षच ठेवायला बसले मी. बरं मी काय म्हणते, झोपताय काय?
हा?
लय ऑप्शन आहेत आपल्याकडं. मला काम करू नाही लागले ना आज.
ए, आता काय वाजलं?
काहीच नाही, मला <clears throat> थोडासा असं आहे ना <clears throat> ठसका लागला होता.
अरे ठसका <coughs> असं लागतो ए, असं ना वाजत.
अहो, ए असं काय वाजलंच ना. तुमचे खरंच कान वाजत नाहीत ना?
कान
बघा बरं, कानात एखादी वाजू का तुमच्या?
नाही नाही, नक्की नाही काय ना वराडलं.
काय वरडणार आहे? रस्त्याला कुत्र सुद्धा नाही आणि कोण वरडणार आहे? याड लागलं का कोणाला वरडायला?
झोपच नाही रे बाबा, बास व्हायला लागलाय. लिंबू बिंबू वालांडला काय ना मी.
लिंबू बिंबू वरडलं नाही, मला काम नाही करू लागलेलं ह्यो माणूस. हो चला की तेवढं भरणं करू लागा. ओ ए माणसा, झोप कशी एखाद्याला एवढी प्यारी असू शकते.
काय वरडलं? काहीतरी वरडलं आता.
कोण आहे रे तिकडं?
कोण आहे कोण आहे?
कोणच नाही.
प्या काय वाजलं मग?
काहीच नाही प्या. तुम्ही घोरताय, तुम्ही घोरलेला तुम्हाला आवाज येतो का काय?
अरे असं मी बघायला प्या असं ना गोरत.
गोरत असताना ते डोलच एवढा झालाय का ते प्या असाच आवाज निघत असं.
अगं मग ढोलचा ढोलवानी आवाज येतो ना, हे पिपाने कुठून वाजायला लागली आहे?
काय नाही वाजलं, झोपा. कान वाजत मी तर सांगते तुमच्या काना मागे एखादी वाजू का मी?
नाही. ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
अहो एक निबार वाजवते म्हणजे ना असं मोकळं होईन तुमचं.
हे? पादलो बिदलो नाही ना मी असला वांगाळवानी?
वासाला असता मला वासच नाही आला.
लक्ष ठेव बरं का.
मी काय म्हणते, चला ना मला तेवढं भरणं करू लागा. ओ चला की. ओ
काहीतरी ओरडलं, काय वाजतंय रे सारखं?
काहीच नाही वाजलं.
पे वाजलं काहीतरी आता.
पाव आला गत.
हा.
पावाला आला काय खायची छान पाव.
अरे काही पावाला त्याच्या, ए पावाले काय का थोडं पुरलं का तुझ्या बापाच्या इथं? माणसं झोपात्यात पेन पू काय वाजवत रे?
मग काय तुम्ही पाव नाही विकायचे का तुमच्या झोपामुळं?
हा.
झोपा गप. नाही चला काम करू लागा आणि चला किती बारा भरू भरणं करू.
10 रुपयाचं पाव घे त्याला आणि कुत्र्याला खाऊ घाल, पण परत प्या पू करू नको म्हणा. इथं माणसं झोपल्यात लागा प्या पू. मला कळणार ना नेमकं कुठं वाजत आहे.
कुठंच नाही वाजत गाड्या. झोप झोप नाही लागत तुम्हाला. चला आपण भरणं करू चला.
ते मला झोपू दे आता. ते लक्ष ठेव पाववाल्याकडे, त्याला आहे ना गोटाच घाल एखादा.
हाड हाड. मुंग्या बी झाल्या तांदळ ते काय मुंग्या बी झाल्या तो लाल झार मुंग्या आहेत बाबा.
हाड हाड कोण म्हणलं?
ती राणी होती वाटतं, कुत्रं भुकत होतं तिथे शेजारचं.
राणी म्हणजे कुत्र्याचं नाव आहे का बाईचं नाव आहे?
अहो ती राणी, राणी आप्पाची राणी.
ए, आप्या तुझ्या आईला त्याच्या.
हो भांडायला येईन आप्पा. तो बघितला का कसा खली त्यो.
अरे झोपायला त्याला गप.
मी काय म्हणते, नाही झोप लागत तर चला हो. माणूस आहे का भूते? ए, हाड!
ए, हाड हाड त्याच्या आईचं कुतारड त्याच्या हाड.
अरे बाबा हाड.
आईला लोक बिजा आईला कुत्री पाळीतात ते पाळीतात, आपल्या दरवाजात कायला काड माडायला येतात ती? हा?
आता का त्यांनी कुत्र्यांना सांगितलं ना, ना याच्या दारात जाऊ नको.
लक्ष ठेवता कुत्र्यांवर. या आईचं कुत्र.
जाऊ द्या आता, जाऊ द्या आता. लोकाची लेकर म्हणजे कुत्र जातान बितान हळू ठसका. झोपले काय? कुठं गेले हे पिपाणीच्या बी.
तू पिपाणी तो टाकली होय माझ्या तोंडात.
अहो, मी नाही टाकली ते, मला बी असं वाटलं पडली कुठून तरी.
हा पडली नाही पडली तरी म्हणलं आईला मी झोपले नेमकं कुत्री कशी यायला लागली? हा पावाला कसा यायला लागला? ले शानी रे तू. हा
मी नाही काय केलं, काय पुरावा मी केलं म्हणून? मी इथं तांदूळ निशिते बघा, मुंग्या काढल्यात, किती मुंग्या मेल्या त्याच्यात.
काय हात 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 बघितलं मी तुझा, तुझा हात होता, कळलं का?
अहो मी दिवस रात्र तुमच्या बरोबरच असते. तुम्ही हात माझा नाही हात, मग काय शेजारच्याच बघतान का?
हा आईला तू ये ना खरंच मी आल्यावर नरकात जाशील.
झोपणं कॅन्सल का?
झोपणं कॅन्सल नाही, रानात जाऊन झोपणार आहे आता मी.
मग आता रानात झोपायला चाललेच आहे ना, मग ते ऊसाचं बारं बी बदला आणि खालच्या ऊसाला बी पाणी लावा.
तुला एवढा हाड हाड करायला जोड आहे ना, पिपाण्या करायला जोर आहे ना तुझा, आणि तूच बार बदल चल.
अहो ऐका की, तेवढं करा की आता खालीच चालले तर.
आईला तुझ्या अगं हाड.
खाली कुत्रा येईन परत. अहो, खाली कुत्रा येईन.
अरे हाड.
आईला डोक्याला ताप नाही या माणसाचा.